सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आज आपण इकडे सुंदर आणि सोपं शॉर्ट मंगळसूत्र बनवूयात. त्यासाठी मी घेतले आहेत इथे हे काळे मणी मंगळसूत्राचे, हे गोल्डन मणी आहेत, हे थोडे मोठ्या साईजचे गोल्डन आणि हा त्यापेक्षा मोठा गोल्डन असा लॉक घेतला आहे, सुई आणि धागा आहे. इथे मी 170 सेंटीमीटरचा धागा सुईमध्ये डबल होऊन घेतला आहे. आता आपल्याला एक छोटा मणी यात घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यातून एक धागा काढायचा आहे. आता आपण इथे गाठ मारून घेऊयात. 3 ते 4 वेळा घट्ट गाठ मारायची आहे अशा प्रकारे. बघा, अशी गाठ मारायची आहे. आता आपल्याला हा स्क्रू लॉक ओपन करून घ्यायचा आहे आणि त्याच्या एका बाजूतून आपल्याला अशा प्रकारे सुई घालायची आहे. हे बघा, असं इथे लॉक लावून घेऊयात. आता याच्यात आपल्याला काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे इथे हे मंगळसूत्राचे काळे मणी ओवायचे आहेत. मी हे इथे 50 काळे मणी ओवून घेतलेले आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे इथे मणी ओवून घ्यायचे. त्याच्यानंतर एक लहान साईजचा गोल्डन मणी ओवायचा आहे. आता परत आपल्याला इथे 20 काळे मणी ओवायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे इथे आपण 20 काळे मणी ओवून घेऊयात. अशा प्रकारे आता आपल्याला एक गोल्डन मणी, एक काळा मणी, एक गोल्डन काळा, एक गोल्डन काळा अशा प्रकारे हे इथे मणी ओवून घ्यायचे आहेत. आणि शेवटी एक गोल्डन ओवूया. हे बघा, इथे एक गोल्डन, एक काळा, एक गोल्डन, एक काळा, गोल्डन, काळा, पुन्हा एक गोल्डन मणी, एक काळा मणी आणि गोल्डन मणी. अशा प्रकारे इथे मी 5 गोल्डन मणी घेतलेत आणि त्याच्यामध्ये एक एक काळा मणी ओवला आहे. ह्याच्यानंतर आपण पुन्हा इथे 15 काळे मणी ओवून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. इथे 15 काळे मणी ओवायचे आहेत.
हे असे. आता आपण एक छोटा गोल्डन आणि एक मोठा आणि त्याच्यानंतर पुन्हा एक लहान गोल्डन मणी हे अशा प्रकारे ओवून घेऊयात. लहान गोल्डन आहे, मोठा मणी आहे आणि पुन्हा एक लहान गोल्डन आहे. अशा प्रकारे आता परत याच्यात आपल्याला 15 काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे 15 काळे मणी ओवून घेऊयात. आता परत एक गोल्डन, एक काळा, गोल्डन आणि काळा असे 5 गोल्डन मणी आहे आणि त्याच्या सेंटरला एक एक काळा मणी असं ओवून घेऊयात. असं हे ओवायचं आहे. आता परत आपण याच्यामध्ये 15 काळे मणी ओवून घेऊयात. अशा प्रकारे ओवायचे आहेत. अशा प्रकारे आता आपण एक लहान साईजचा गोल्डन मणी, मीडियम गोल्डन मणी, पुन्हा लहान गोल्डन मणी, मीडियम गोल्डन मणी आणि एक पुन्हा एक लहान गोल्डन मणी असे आपल्याला सुईत ओवून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. आता हा जो आपण मोठ्या साईजचा गोल्डन मणी घेतला आहे तो ओवून घेऊयात. तो आपल्याला सेंटरला लावायचा आहे. हे बघा अशा प्रकारे सेंटरला लावून घेऊयात आणि याच्यानंतर परत आपल्याला असे मणी ओवायचे आहेत. एक लहान गोल्डन, मीडियम गोल्डन, पुन्हा लहान आणि मीडियम आणि पुन्हा एक लहान साईजचा गोल्डन मणी असं लावून घेऊयात. आता आपल्याला अशाच प्रकारे या दोऱ्यामध्ये ओवत जायचं आहे. आता हे याच्यासारखे याच्यात आपण मणी ओवून घेतले आहेत. आता आपल्याला इथे हा लॉक लावून घ्यायचा आहे आणि एक काळा मणी अशा प्रकारे यात ओवायचा आहे सुईमध्ये.
आता हा धागा आपण कट करून घेऊया, सुई काढून घेऊया आणि पुरेसा धागा इथे ठेवायचा आहे गाठ मारण्यासाठी. हा जो काळा मणी आहे त्यातून एक धागा काढायचा आहे आणि याच्यावर पण आपल्याला 4 ते 5 वेळा घट्ट अशी गाठ मारायची आहे. थोडा आपल्याला खाली धागा सैल सोडायचा आहे आणि आपण याच्यावर 4 ते 5 वेळा 6 वेळा गाठ मारून घेऊया. थोडी जाड अशी गाठ झाली पाहिजे, ती लॉकमधून बाहेर येणार नाही. ह्या अशा प्रकारे आपण गाठ मारून घ्यायची आहे. हे बघा असं बनेल हे. त्यानंतर आपण हे जे धागे थोडे लांब असे कट करायचे आहेत अशा प्रकारे आणि याच्यावर आपल्याला थोडा हा धागा असा वितळवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे हे सुंदर असं शॉर्ट मंगळसूत्र तयार झालं आहे. तुम्हाला ही मंगळसूत्राची डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.